नमस्कार. श्रावण महिन्यातील नागपंचमीची कहाणी. नागपंचमीच्या कहाणी दोन आहेत, एक आदल्या दिवशी उपवासाची आणि दुसऱ्या दिवशीची. तर प्रथम नागपंचमीच्या कहाणीच्या आधी आपण गणपतीची कहाणी वाचूया. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पहिलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावेत, 6 देवाला द्यावेत, 6 ब्राह्मणांना द्यावेत, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य गणराज मनी ध्याईजे मनी पाविजे चिंतील लाभिजे कार्यसिद्धी निर्विघ्न करीजे. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आता श्रावण महिन्यातील नागपंचमीची कहाणी. ऐका नागोबा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पणजोळी, तर कोणी माहेरी, अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरासं खिन्न झाली व मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागोबा हाच देव आहे असं समजून नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानासह तिची करुणा आली. त्यांनी ब्राह्मणांचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला होता आणि आत्ताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा भाऊ आहे आणि हाच माझा मामा आहे असं सांगितलं. ब्राह्मणाने तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं तिला आपल्या वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीही चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. तिनं सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटी कशानं गं तुटली? तर तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. त्याचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले. नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. सरतेशेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा आणि पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार त्यांनी मनातून सर्व राग घालविला. मनात तिजविषयी दया आली. पुढं त्यांनी त्या दिवशी तिथंच वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून ते दोघंही निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने तो हार उचलून गळ्यात घातला. तर जसा हा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.